नमस्कार, स्वागत आहे पुन्हा तुमचं. एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण स्नॅक्स रेसिपी बनवूया चहाबरोबर किंवा 4 वाजता, म्हणजे 4 वाजता चहाबरोबर किंवा सकाळच्या चहाबरोबर तुम्ही घेऊ शकता. बिस्किटऐवजी हे खाऊ शकता. खूप छान अशी मस्त अशी ही रेसिपी आहे. तरी ते मी पाववाटी मैदा घेतलेला आहे, तर तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचाही बनवू शकता. त्यानंतर अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी 2 चमचे रवा घेतलेला आहे, 1 चमचा बेसन घेतलेला आहे. इथं तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठही वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडंसं तीळ घातलेलं आहे अर्धा चमचा. त्यानंतर ओवा घालायचा आहे अर्धा चमचा. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे याच्यामध्ये. थोडीशी हळद घालायची, थोडीशी म्हणजे एकदम चिमूटभर, म्हणजे चवीनुसार तिखट मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि नंतर हळद घातल्यानंतर आता हे जिरे घातलेलं आहे तिथे मी थोडेसे, थोडे म्हणजे एकदम छोटा चमचा घातलेला आहे, ते पण पाव चमचा छोटासा. त्यानंतर 3 चमचे तेल घातलेलं आहे मी, पाहू शकता तुम्ही इथे. आपल्या म्हणजे पोहे खातो त्या चमच्याच्या सहाय्याने 3 चमचे तेल आहे बरोबर. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आणि कसुरी मेथी असेल तर तुमच्याकडे 1 चमचा भरून कसुरी मेथी घालायची आणि सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कसुरी मेथी नाही घातली तरी चालतंय, असंही छान लागतं हे. असेल तर घाला, नाही घातली तरी तुम्ही असंही बनवू शकता की मसाला सगळा टाकून तुम्ही छान असं बनवू शकता. तर इथे मेथी होती माझ्याकडे, कसुरी मेथी म्हणून मी घातलेली आहे. तर मस्त असे हे खारी शंकरपाळी किंवा मठरीसारखं लागतं असं. तर त्याच्यामुळे तुम्ही मेथी नाही घातली किंवा नसतं फक्त न मेथी घालता जरी बनवलं तरी खूप छान असं खस्ता असं चहाबरोबर मस्त लागतं खायला. आता व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे मी. जास्त घट्ट जास्त पातळ नाही करायचं, व्यवस्थित मळून घ्यायचं. थोडंसं तेलाचा हात लावून मी झाकून ठेवलं आहे 10 मिनटं. आणि आता आपण 10 मिनिटांनी परत काढून व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. आणि याचे एक चपातीला आपण जेवढा गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आणि पिठामध्ये लाटून घ्यायचा. त्यानंतर पातळ असा लाटून घ्यायचा, जास्त पातळही नाही लाटायचा. फक्त थोडंसं चपातीपेक्षा जाड ठेवायचं आपल्याला, कारण ते खस्ता होण्यासाठी आपल्याला त्या पद्धतीने. आणि नंतर मी सुरीच्या साहाय्याने अशा पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं शंकरपाळीसारखं कट करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता, किंवा गोल असं छोटंसं काहीतरी झाकण किंवा काहीतरी घ्यायचं असं छोटंसं, तर त्यांनी असे गोल गोल तुम्ही खस्ता जे असतात ना, नाही का पुरी असतात छोटे छोटे, तसंही तुम्ही करू शकता. खूप छान असंही टेस्टी लागतं चहाबरोबर, मुलंही स्नॅक्स म्हणून खाऊ शकतात. तर हे आता तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे आपण गोल्डन होईपर्यंत. आणि पाहू शकता मस्त असे आपले हे स्नॅक्स तयार झालेलं आहे चहाबरोबर खायला.